धर्म, अर्थ आणि काम, मोक्ष जिथे मिळतं. आज आपण या माहूरगडी माहूरच्या रेणुका मातेच्या दर्शनाला चाललो आहे. अतिशय मनमोहक आणि सुंदर वातावरण पावसाळ्याच्या कालावधीमध्ये झालेला होता. आषाढाची संपता सांगता आणि श्रावण सुरू होणार होता. मी प्रत्येक वेळेस माहूरगडला गेल्यावरती भगवतीला कमळाची माळ अर्पण करत असतो. बस जरी शालू आई साहेबांना नेत असतो. आपले माहूरचे शुभम दादा आपल्यासोबत आईसाहेबांचे दर्शन घडवण्यासाठी माझ्यासोबत वरपर्यंत आले आणि भगवतीच्या दर्शनाची आस लागलेली होती. आणि मला की कायम काही ना काही नवीन माहिती माहूरगडला जात असताना गेल्यावरती मला तिथले पुजारी देत असतात. आणि विड्या तांबुलाचा प्रसाद मी दरवेळेस गेल्यावर 1001 तांबुलाचा प्रसाद करून भगवतीला अर्पण करत असतो. आणि पहिले खिडकीतनं पाहत असतो आणि मग मुख्य गाभाऱ्यातून देवीचे दर्शन आपण घेत असतो. <clears throat> सर्वांना समान दर्शन, सर्वांना समान जागा आहे, जिथनं प्रत्येक भाविक सर्वसाधारण देखील असो, मोठा देखील असो, तिथून पाहू शकतो. देवीच्या मंदिराची स्वच्छता चालू होती, आईसाहेबांचा अभिषेक सुरू होता आणि आभाळ भरून आलेलं होतं. देवीचा वटीचा प्रसाद मला दादांनी दिला आणि त्यानंतर आता आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. ओमकार.